शिवाजी महाराज की जय! विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
बहुजन समाज पार्टीच्या प्रचार मोहिमेला आज डॉ.बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. प्रमुख नेत्यांनी आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पित केला आणि त्यांच्या विचारांचा आदर व्यक्त केला. या प्रसंगी उमेदवारांनी बहुजन समाजाच्या विकासाच्या मुद्द्यावर भाष्य करत नागरिकांना आपला विश्वास दर्शवण्याचे आवाहन केले. उपस्थितांनी उत्साहाने या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला, तर शहरातील प्रचार वातावरण भरभराटीला आलेले दिसले. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
बहुजन प्रतिपालक कुलवाडी भूषण छत्रपती शिवराय, बहुजन उद्धारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, बहुजनांसाठी आपल्या संस्थांमध्ये ज्यांनी आरक्षणाची निर्मिती केली अशा आरक्षण जनक राजर्षी शाहू महाराज, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना या देशाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सर्वांना हक्क आणि अधिकार प्राप्त करून दिले. घटनेच्या माध्यमातून जो खरा अधिकार आहे तो मताचा अधिकार असा ज्यांनी निर्माण करून दिलेला आहे ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तसेच बहुजन समाज पार्टीचे संस्थापक मान्यवर काशीरामजी साहेब यांच्या पावन स्मृतीस या ठिकाणी प्रथमतः अभिवादन करून आज या ठिकाणी श्रीरामपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 यासाठी आम्ही श्रीरामपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये आम्ही बहुजन समाज पार्टी ही उतरलेली आहे. आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या श्रीरामपूर नगर परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. त्याचप्रमाणे श्रीरामपूरच्या विविध भागातून आमचे 6 नगरसेवक पदासाठी उमेदवार त्या ठिकाणी आम्ही या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवलेले आहेत. समाजाने फुले शाहू आंबेडकरांची समतावादी विचारधारा ही स्वीकारून बहुजन समाज पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच आमचे 6 ठिकाणी असलेले उमेदवार यांना हत्ती या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस अशा मताने विजय करण्याचं आव्हान या ठिकाणी आम्ही श्रीरामपूरकरांना देत आहोत.
आमचा ध्येय उद्देश श्रीरामपूरसाठी अशा पद्धतीने आहे की आमचं जर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष झाला तर या श्रीरामपूरमध्ये आम्ही गोरगरीब जो स्लम एरिया आहे त्या ठिकाणी आम्ही घरकुल योजना जी प्रधानमंत्री आवास योजना म्हणून ओळखली जाते ती प्रभावीपणे या ठिकाणी राबवण्याचं काम आमच्या पक्षाकडून केले जाईल. त्याचप्रमाणे या श्रीरामपूर शहराला अस्वच्छता आहे, ती स्वच्छता जी आहे ती स्वच्छता हे श्रीरामपूर शहर कसं स्वच्छ राहील त्यासाठी आमचा प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला माहिती आहे गेली 9 वर्षापासून जे सत्ताधीश आहेत त्यांच्या माध्यमातून इथं आपल्या श्रीरामपूर शहराला मिळालेलं पाणी हे अस्वच्छ पाणी होतं, पाणी पिऊ सुद्धा वाटत नव्हतं. अशा पद्धतीचं पाणी या श्रीरामपूरकरला इथल्या प्रस्थापित लोकांनी पाजलं, ते पाण्याचं जे जल आहे ते आम्ही स्वच्छ देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार. आणि श्रीरामपूर शहरातल्या ज्या अडीअडचणी आहेत, श्रीरामपूरचे जे विस्थापित व्यापारी आहेत या विस्थापित व्यापाऱ्यांना सुद्धा आम्ही महत्वाचं स्थान त्या ठिकाणी देऊन त्यांचे सुद्धा प्रश्न मिटवण्याचं काम आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. तरी आमचे श्रीरामपूरकरांना आव्हान आहे, एक समतावादी फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आणि आम्ही सर्व धर्म समभाव या पद्धतीने या ठिकाणी राजकारणामध्ये उतरलेलो आहोत. आम्हाला समाजाने आशीर्वाद देऊन आमचे 6चे 6 नगरसेवक त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे जास्तीत जास्त मतांनी म्हणजे विजय करावा अशा प्रकारचं आव्हान श्रीरामपूरच्या वतीने मी या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. जय भीम, जय भारत.
छत्रपती शिवाजी महाराज या देशातील जे महापुरुष आहे सर्व महापुरुषांना प्रथम वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, मायावती बहनजी परमजी मायावती, आमचे आदरणीय कांशीराम साहेब यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या विचारधाराला धरून बहुजन समाज पार्टी आज रोजी या श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये आणि इतर ठिकाणाही नगरपालिकेत नगराध्यक्ष आणि नगरसेवक या पदासाठी उमेदवार आम्ही दिलेले आहे. या उमेदवारांचा देण्याचा उद्देश असा आहे की या परिसरामध्ये बहुजन समाज पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व मनापासून काम करतात, एकत्र एका जीवाने काम करतात आणि या एकत्र येऊन यांना जी संधी मिळणार आहे किंवा आपल्या आशीर्वादाने आपल्या संमतीने जर तुम्ही यांना निवडून दिलं तर आम्ही प्रत्येक इस्लाम एरिया असो किंवा मागासवर्गीय परिसर असो, व्यापारी लाईन जे लोक असो की ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांच्या अन्यायासाठी आम्ही शासनाकडे दाद मागणार आहोत. आणि त्याच पद्धतीने श्रीरामपूरमध्ये पिण्याची पाण्याची व्यवस्था, रस्त्याची दुरुस्ती, या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती त्या लोकांनी केली, पण निकृष्ट दर्जाचं त्यांनी काम केलेलं आहे. पाणी देण्याचंही काम ते करतात, पण ते निकृष्ट दर्जाचं पाणी देण्याचं काम करता येते. पण पाणी, रस्ते, लाईट, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण यासाठी आम्ही जी बहुजन समाज पार्टी त्यांना जातीने लक्ष घालून सर्व विषयामध्ये मन लावून काम करून घेऊन आणि सर्वांचा विकास कसा होईल या उद्देशाने बहुजन समाज पार्टी या निवडणुकीमध्ये उभी राहिलेली आहे. सर्व बहुजन समाज पार्टीतल्या सर्व पदाधिकारी आणि आमचे जे उच्च पदाचे जे पदाधिकारी आहे, यांच्या वतीने मी श्रीरामपूरकरांच्या नागरिकांना नम्र विनंती करतो आहे की तुम्ही या बहुजन समाज पार्टीमध्ये आमच्याकडून जे काही सात आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत, त्या उमेदवारांना आपण बहुमताने निवडून द्यावं. त्यामध्ये रेश्मा फिरोज पठाण, प्रभाग क्रमांक 7 ब, शेख रफिक शौकत, प्रभाग क्रमांक 2 ब, विकास देवीदास नरोडे, प्रभाग क्रमांक 3 ब, जुबेदा फाजल शहा, प्रभाग क्रमांक 5 अ, पोपट सखाराम खरात, प्रभाग क्रमांक 10 ब, प्रकाश सुखदेव अहिरे, प्रभाग क्रमांक 15 ब, आकाश सुरेश नरोडे, नगराध्यक्ष या पदासाठी आम्ही, सॉरी, शेंडे यांना आम्ही नगराध्यक्ष या पदासाठी उभे केलेले आहोत. ते सर्वांना नम्र विनंती आहे, सर्व समाजाला, सर्व नागरिकांना आमची नम्र विनंती आहे, आम्हाला एकदा तुम्ही संधी देऊन बघा आणि विकास काय असतो हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. ही आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने एक मोठं आश्वासन देतो आणि सर्वांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की आम्हाला बहुजन समाज पार्टीचं हत्ती या चिन्हाला चांगले मताने विजयी करावं अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय भीम, जय भारत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.